बरेचसे रुग्ण मला विचारतात की डॉक्टर, माझं appendix operation झालंय, मी आता Non-Veg खायला किंवा Alcohol घ्यायला कधी चालू करू शकतो? तर हा महत्वाचा प्रश्न आहे. नमस्कार, मी doctor Suprashant Kulkarni, Lokmanya group of Hospitals laparoscopic, robotic आणि जनरल सर्जन म्हणून मी कार्यरत आहे. Non-Veg हा जर तुमचा नेहमीचा अन्न असेल तर तुम्ही ते जरूर घ्यावं, कारण प्रोटीन सोर्स आपला जरुरीचा आहे. प्रोटीनचे सोर्सेस काय आहेत? तर Non-Veg आहे, डाळी, उसळी, पनीर, टोफू या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे रिकव्हरीसाठी आपल्याला यातलं काहीतरी गरजेचं आहे. तुमच्या शरीराच्या वजनानुसार तुमच्या डॉक्टरांशी बोलून तुम्ही किती अन्न खावं हे डिसाईड करू शकता. पण Non-Vegचं एकच गोष्ट आहे की Non-Veg जर आपल्या शरीरात सवय नसेल तर अतिसेवनामुळे कॉन्स्टिपेशन होऊ शकतं. त्यात आपल्याकडं Non-Veg हे चमचमीत, तिखट, तेलकट करून खायची सवय असते. त्यामुळं तिखट, तेलकट, मसाला न करता शरीरात सोसवेल या प्रमाणात Non-Veg खायला हरकत नाही. त्याच्याबरोबर तुम्हाला बॅलन्स करण्यासाठी फायबर हवे, पालेभाज्या, फळं, सॅलड. राहिली गोष्ट अल्कोहोलची, तर Alcohol आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जर आपण Alcohol घेत असलो तर आपल्या मुलानं किंवा मुलीनं घेतलं तर आपल्याला ते चालेल का? नाही चालणार. याचं कारण काय? कारण शरीरावर त्याचे गंभीर परिणाम होतात. मी यात नैतिकतेची गोष्ट करत नाहीये, पण लिव्हरवर प्रॉब्लेम्स, स्वादुपिंडाला प्रॉब्लेम्स, आणि जर Alcohol regular घेत गेलो तर त्याची सवय लागून मानसिक प्रॉब्लेम्स पण येतात. त्यामुळं Alcohol हे टाळणं गरजेचं आहे. Alcohol, स्मोकिंग, टोबॅकोमुळं वुंड हिलिंग पण डिले होतं, म्हणजे जखम बरी होण्याचा जो प्रवास आहे तो पण लांबतो. त्यामुळं शक्यतो कुठल्याही ऑपरेशनच्या आधी आम्ही स्मोकिंग, टोबॅको बंद करायला सांगतो, Alcohol बंद करायला सांगतो, आणि साहजिकच ऑपरेशन नंतर हे घेणं चुकीचं आहे हे पण मी सांगतो. अर्थात तुमचे फ्रेंडली मित्र डॉक्टर जे आहेत ते तुम्हाला कधी कधी सांगू शकतात घे रे, काही होत नाही, पण तज्ज्ञांचं जर मत घेतलं तर यानं शरीराचा रिकव्हरी पिरियड वाढतो. त्यामुळे हे टाळणं हेच महत्त्वाचं आहे. अर्थात तुमचं ऑपरेशन कशा पद्धतीने झालंय आणि तुमचे डॉक्टर कोण आहेत त्यांचा सल्ला घेऊन आपण हे सगळं करावं. या विषयावर जर आपल्याला अजून माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण लिहून कळवा. मी किंवा माझे सहकारी त्यावर उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.